माझ्या भावांनो आणि बहिणींनो, माझी पाया पडून एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही गाडी सावकाश चालवा. म्हणजे काही जरी तुमचं महत्वाचं काम राहिलंय, 5 मिनिटं तिथे जाण्याला तुम्हाला उशीर होऊ द्या, फक्त गाडी तुम्ही सावकाश चालवा.
मित्रांनो, तुम्ही खाली व्हिडिओ बघा. ही हृदय पिळवटून टाकणारी, असं काळीज चिरणारी घटना मंगळवेढा तालुक्यातल्या सुड्डी फाट्याजवळ घडली आहे. महाभयंकर घटना आहे. डोळ्यात पाणी आल्याशिवाय मित्रांनो राहत नाही ती बघितल्यावर. असं ती जर व्हिडिओ तुम्ही बघितला तर थरकाप होईल अंगाचा. इतका भयंकर अपघात काल घडलाय. खूप वाईट वाटतंय ती बघितल्यानंतर. मायलेकीचा जाग्यालाच मृत्यू या अपघातामुळे घडलाय. काय नाही रे, हे जीवन पुन्हा नाही. तुम्हाला किती जरी घाई असली तर प्लीज तुम्हाला हात जोडून विनंती आहे, गाडी सावकाश चालवा.
वेगावर नियंत्रण ठेवा. घरी तुमची आपली माणसं वाट बघत असते की बाबा आपलं कधी, म्हणजे नाही का, कोणाचा तरी भाऊ असल, नवरा असल.
भाऊ, बहीण, आई, वडील तुमची आतुरतेनं घरी वाट बघत असतील. त्याच्यामुळं तुम्हाला किती जरी गडबड असेल तरी गाडी मात्र तुम्ही सावकाश चालवा, वेगावर नियंत्रण ठेवा. कारण हे जी सृष्टी आहे तुम्हाला पुन्हा बघायला मिळणार नाही, हे जीवन तुम्हाला पुन्हा नाही. त्याच्यामुळं देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान. तुम्ही आयुष्यात सावधान राहा, सतर्क राहा.
आणि गाडी फक्त सावकाश चालवा.